नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येऊन 2 महिने झाले, मात्र मुख्यमंत्री devendrafadnavis आणि त्यांचे कुटुंबीय हे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर राहायला गेले नाहीत आणि यावरूनच ठाकरे गटाचे खासदार sanjayraut यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. devendrafadnavis वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत यावरून नेमके काय वार पलटवार सुरू आहेत? वर्षावरून अंधश्रद्धेचं राजकारण घडतंय का? पाहूया याबाबतचा हा रिपोर्ट. वर्षा बंगला हे मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान आहे. मुख्यमंत्री म्हणून वर्षा बंगल्यावर राहायला जावं असं प्रत्येक नेत्याचं स्वप्न असतं. वर्षा बंगला ही एक प्रतिष्ठा आहे. या बंगल्याला राजकीय इतिहास आहे. मात्र याच वर्षा बंगल्यावरून सध्या राजकीय चर्चा सुरू आहे. खासदार sanjayraut यांनी प्रश्न उपस्थित केला की devendrafadnavis हे मुख्यमंत्री पदावर बसून 2 महिने झाले तरीही वर्षावर राहायला का जात नाहीत? आता sanjayraut यांनी केलेले हे विधान आणि त्यावरून रामदास कदम यांनी केलेला पलटवार यावरून चर्चेला उधाण आलंय. सुरुवातीला sanjayraut नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीयेत, तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाहीयेत. तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलंय, तो काय याआधी घडवलंय? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
पण तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा हे सध्या ज्यात सन्नाटा आहे, कोणी राहत नाहीये, ती प्रतिष्ठा आहे वर्षाची, ती गेलेली आहे.
का गेली? मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला, लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात. कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून. पण हे प्रथमच मी पाहतोय की devendrafadnavis यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्यावर. आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. हा का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे. असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे? माझ्याकडे माहिती आहे म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्यानं उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, uddhavthackeray सुद्धा मुख्यमंत्री झाले तेव्हाही वर्षा प्रवेशासाठी त्यांनी बराच काळ घेतला होता.
पण का भीती? हा नाही, बघा, जेव्हा नवीन मुख्यमंत्री जातो तेव्हा त्याच्या आधी थोडी रंगरंगोटी करावी लागते. आपण धार्मिक लोक आहोत, एखादी लहानशी पूजा आपण करतो, सत्यनारायण करतो, वास्तुशांती करतो, त्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच.
sanjayraut यांच्या या वक्तव्यावर रामदास कदम यांनी नेमका काय पलटवार केलाय तोही पाहूयात.
मात्र वर्षा बंगल्याचा उपयोग ते ऑफिस कार्यालयासाठी ते करणार आहेत अशी माझ्याकडे माहिती आहे. ते कार्यालयांसाठी ऑफिस करण्यासाठी ते त्याचा उपयोग करणार आहेत अशी माझ्याकडे माहिती आहे. पण जणू काय eknathshinde यांनी काहीतरी काळी जादू केली आणि म्हणून ते येत नाहीत devendrafadnavis, अशा या पद्धतीच्या बातम्या हे sanjayraut साहेब देत आहेत. आता तेवढंच बाकी होतं. मी sanjayraut साहेबांना सांगेन, माझ्या माहितीप्रमाणे eknathshinde त्यांच्या भाषणामध्ये जाहीरपणे बोललेत की ज्या वेळेला वर्षा बंगला सन्माननीय आदरणीय uddhavthackeray यांनी सोडला त्यावेळेला एक टोपलीभर लिंबू मिळाले वर्षा बंगल्यावरती, टोपलीभर लिंबू. म्हणून काळ्या जादूचे बादशाह हे तुमचे uddhavthackeray आहेत, त्यांनाच आपण विचारलं पाहिजे असं मला वाटतं.
रामदास कदम म्हणतायत की ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडून वर्षा बंगला सोडला तेव्हा तिथे टोपलीभर लिंबू सापडले असं एकनाथ शिंदेंनी म्हटलं होतं. काळी जादू काय ते राऊतांनी उद्धव ठाकरेंना विचारायला पाहिजे. काळी जादू काय त्यांना अधिक माहिती, कारण त्याचा अनुभव संजय राऊतांना जास्त असेल म्हणून त्यांच्या डोक्यात काळी जादूच आली असावी, असा पलटवार रामदास कदमांनी केला. रामदास कदमांच्या या उत्तरावर राऊतांनीही टोला लगावला. रामदास कदम हे काय स्वामी नाहीत त्यांचं ऐकायला. मुळात काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं ही अंधश्रद्धा आहे. जर असं कोणी बोलत असेल तर त्यांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं बोलायला हवं. devendrafadnavis अजून वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा eknathshinde भाजपा प्रवक्त्यानं द्यावं असं संजय राऊतांनी म्हटलं. devendrafadnavis आणि त्यांचं कुटुंब वर्षा बंगल्यावर राहायला जायला का घाबरतायत हा साधा प्रश्न आहे. तिथं मिरच्या लिंबू आहेत असं मी काही म्हटलं नाही. वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान आहे. फडणवीस अद्याप बंगल्यामध्ये गेले नाही, रात्री तिथे झोपायला जात नाहीत. तुम्ही कशाला भीताय? तिथे काय घडलंय किंवा याआधी घडवलंय हा महाराष्ट्रातील जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे असंही राऊतांनी म्हटलंय. devendrafadnavis वर्षा बंगल्यात पाय ठेवत नाहीत. अमृता फडणवीसांना तिथे जावं वाटत नाही. अनामिक भीतीमुळे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय. हा बंगला पाडून नवीन बांधण्याचा ठरवलं गेलंय. खोदकाम करून पुन्हा नवीन बंगला बांधला जाणार आहे असा दावाही संजय राऊतांनी केलाय. तर रामदास कदम म्हणतात, devendrafadnavis हे वर्षा बंगल्याचा उपयोग ऑफिस कार्यालयासाठी करणार असल्याची माझ्याकडे माहिती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात महत्त्वाची वास्तू ही वर्षा बंगला आहे. राज्याशी संबंधित महत्त्वाचे निर्णय, राजकीय कटकारस्थानं, मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबियाशी संबंधित असलेले विविध क्षण या सगळ्यांचा साक्षीदार हा बंगला आहे. काही झालं की वर्षावर खलबत होतात. राज्याच्या राजकारणात वर्षा बंगला हा नेहमी पॉवर पॉइंट राहिलाय. मात्र आता याच वर्षा बंगल्यावरून अंधश्रद्धेचं राजकारण पाहायला मिळतंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.